हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे?
चक्की चलाओ आसन करेंगे।
I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइजसुद्धा करत असाल.
स्टार्ट। 1
तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला इथे 3 एक्सरसाइज दाखवणार आहे ज्या खूप साध्या आणि सोप्या आहेत.
2 3
ज्यांचं पोट खूप सुटलं आहे किंवा काही महिलांचं डिलिव्हरीनंतर पोट खूप सुटलेलं असतं, खाली लटकत असतं, त्यासाठी ही खूप फायदेशीर आहेत या एक्सरसाइज.
4 5 6
तुम्हाला इथे सुरुवातीला चक्की चलावासन करायचं आहे. तुम्हाला दोन्ही पाय तुम्हाला जेवढे जमत आहेत तेवढे ओपन करा.
7 8
तुमच्या दोन्ही हातांचे तुम्हाला इंटरलॉक करायचे आहेत आणि तुम्हाला क्लॉकवाईज 20 आणि अँटी क्लॉकवाईज 20 असा तुम्हाला एक सेट मारायचा आहे.
9 10. Reverse. 10
असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. एक सेट नंतर तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे.
9 8
फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या आहेत, दररोज करा.
7
बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की फरक दिसेल.
6
आणि तुम्हाला जर हा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
5 4
हे आसन करताना तुम्हाला तुमचे पाय सरळ ठेवायचे आहेत, गुडघेवरती उचलायचे नाही आहेत.
3 2 1.
तुम्हाला जर होत नसतील, जेवढे हात पुढे जात आहेत तेवढेच घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, कारण सुरुवातीला आपल्याला प्रॅक्टिस नसते, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला जमणार नाही, थोडंसं कठीण वाटेल.
Relax. तो पैर एक साथ रखो सामने। श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे अंगूठे को टच करो।
त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत.
होल्ड। 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत आणि आपल्याला सरळ बसायचं आहे आणि आपला श्वास घेत दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत आणि श्वास सोडत आपले दोन्ही हात आपल्या अंगठ्याला टच करायचे आहेत.
Relax.
होत नसतील तर जेवढे होत आहेत तेवढे करा.
Continue.
30 असे Count करा आणि होल्ड राहा.
Start. 1
त्यानंतर इथे आपल्याला तीच एक्सरसाइज कंटिन्यू करायचे आहेत.
2
फ्रेंड्स, इथे 30 टाइम्स करायचं आहे आणि तुम्हाला असे 3 सेट मारायचे आहेत.
3 4
जे लोक खाली मांडी घालून बसू शकत नाहीत ते लोक हे बेडवरती बसून आरामशीर ह्या एक्सरसाइज करू शकतात.
5 6
फ्रेंड्स, खूप साध्या आणि सिंपल आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
7 8
50-60 वर्षाच्या महिलासुद्धा येतात, दररोज येतात, एक्सरसाइज करतात, त्यांचंसुद्धा वजन कमी झालेलं आहे.
9
तुम्हीसुद्धा तुमचं वजन नक्की कमी करू शकता. त्यानंतर इथे सगळेजण बटरफ्लाय करत आहेत.
3 4 5 6 7 8 9 10.
आपले दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे आहेत. सुरुवातीला जेवढे येत आहेत तेवढे घेऊन या. दोन्ही पायांच्या खाली आपल्याला दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत आणि हात आपले आपल्या पायांच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपल्याला सरळ बसायचं आहे आणि आपल्याला डीप श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू खाली जायचं आहे.
Relax. फिर से एक बार करेंगे। श्वास लो, इनहेल, exhale, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
तुम्हाला सुरुवातीला जेवढं जाणं खाली शक्य आहे तेवढं खाली जा. असं तुम्हाला 3 टाइम्स 4 टाइम्स करायचं आहे, होल्ड राहायचं आहे. त्यानंतर तुम्ही ही एक्सरसाइज कंटिन्यूसुद्धा करू शकता.
Relax.
श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला खाली जायचं आहे.
Relax हो जाओ, पैर सामने रखो।
त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे.
कंटिन्यू करेंगे। स्टार्ट।
आपल्याला मांडी घालून बसायचे आहेत.
1
आपले दोन्ही पाय लूज ठेवायचे आहेत आणि आपला उजवा हात आपल्याला समोर टच करायचा आहे आणि डावा हात पाठीमागे.
2 3
सुरुवातीला होल्ड राहायचं आहे, त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे.
4
यामुळे ना तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी होतो.
5
जर तुमची कंबर दुखत असेल तर तुमच्या कमरेलासुद्धा रिलॅक्स वाटतं.
6
फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
7 8
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
9.